आज आपल्या करंबाळ येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण भव्य महिला सन्मान मेळावा आयोजित केलेला आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये ही योजना नवीन आणि नाविन्यपूर्ण असली तरी महिलांना अर्थसहाय्य देणारी आहे. या आजच्या सभेला उपस्थित राहणारे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक कोवळे साहेब, रेड्डी साहेब, मंचावर आसनस्थ मेंगर साहेब, कडू साहेब, वांडे साहेब, उपस्थित सर्व सरपंच आणि माता भगिनींनो, आपल्याला माहीत आहे की आत्ताच वक्त्यांनी भाषणातही सांगितलं की आपल्याकडे आगळ्या वेगळ्या प्रकारचा नॅरेटिव्ह चालवला गेला, संविधान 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 बदलवलं गेलं असं आणि बदलवणार आहे असा एक विषय झाला. आता तुम्हाला सांगतो, संविधान जर बदलवायचं असतं तर अकराव्या वर्षाची वाट पाहावी लागली नसती. दहा वर्ष सरकारला होऊन गेलं. योजना जर द्यायच्या असत्या तर दहा वर्षापर्यंत थांबायची गरज पडली नसती. पहिल्या याच्यापासूनच सुरू केल्या, त्याच्यामुळे आज आपल्याला एवढा चांगला महाराष्ट्र, एवढा चांगला भारत पाहायला मिळतो. मग आता नेमकं जे लोकसभेची निवडणूक पडली आणि या निवडणुकीमध्ये जो आपला जो उमेदवार होता तो काहीशा मताने पडला, तर याच्या मागे काय कारण होतं? याच्या मागे नॅरेटिव्ह चालला गेला आणि याच्या मागे खोटं नाटं राजकारण चालवलं गेलं. आपल्याला माहित आहे की भारतीय जनता पार्टीची जेव्हा जेव्हा सरकार आली आहे, ते अटल बिहारी वाजपेयीचा काळ असो, महाराष्ट्राच्या तत्कालीन राजकारणामध्ये प्रमोद महाजन असतील किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये जोशी साहेब मुख्यमंत्री असतील आणि युतीचं सरकारनं देवाभाऊचं सरकार जेव्हा जेव्हा आलं तेव्हा लोकांच्या हिताचाच निर्णय घेण्यात आला. याच्या पहिले पीएम किसान योजना मिळाली का? मी तुम्हाला विचारतो, हो किंवा नाही म्हणायचं आहे. मिळाली का? लाडकी बहीण मिळाली का? जल जीवन मिशन योजना मिळाली का? उज्ज्वला गॅस मिळाली का? मातृ सुरक्षा जननी जेवायएस योजना मिळाली का? जसे मिळतात ते मिळाली का? जोरात बोला, लाडक्या बहिणी थकल्या का? हो, थकल्या का? एकशे आठ अँब्युलन्स चालत होती का? तुमच्या घरापर्यंत दवाखाना आपल्या दारी येत होता का? मग पंच्याहत्तर वर्षाचा काँग्रेसचा हिशोब आहे कुठे आणि दहा वर्षाचा भारतीय जनता पार्टीचा हिशोब कुठे आहे हे कोणा आम्हाला सांगायला पाहिजे? त्या काँग्रेसी लोकांनी मुळीच सांगू नये, आम्ही विचाराचे मोठे आहोत. माननीय रेड्डी साहेबांचं आगमन झालेलं आहे. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी मंचकावर आपलं स्थान ग्रहण करावं. आपल्याला माहिती आहे की दोन हजार बाराला जेव्हा निवडणुकी पार पडल्या त्यावेळेस स्वर्गीय कमलाकरजी मेंगर आणि राजेश कडू जेव्हा निवडून आले आमचे काकाजी, त्यावेळेस इथल्या रस्त्यांचा कसा विकास झाला.
रेड्डी साहेब ज्यावेळेस आले त्यावेळेस पारशिवनी या शहराचा विकास कसा झाला, या गावखेड्यांचा विकास कसा झाला आणि महत्वपूर्ण योजना कशा राबवल्या गेल्या. आपल्याला माहित आहे की जेव्हा देवाभाऊ मुख्यमंत्री झाले त्यावेळेस किती साऱ्या गोष्टी, किती योजना आपल्याला या पटलावर पाहायला मिळाला. आपल्याला रेड्डी साहेबांच्या काळामध्ये डेव्हलप झालं आणि नाव भलतंच कोणीतरी घेऊन जातो. घाटपेंढरीचा दवाखाना, त्या दवाखान्याला रेड्डी साहेब भूमिपूजनाला होते, राजेश कडू होते, त्यानंतर आमचे स्वर्गीय कमलाकर काकाजी मेंगर आणि सर्व इथं नेते होते. कोणी करून घेतलं आणि श्रेय कोण घेतं हे आपल्याला माहिती आहे. मी केलं, मी केलं, मी केलं, माझ्यासाठी केलं, माझ्या पक्षासाठी केलं, याच्यासाठी केलं, त्याच्यासाठी. खोटा नॅरेटिव्ह आहे, तुम्हाला सांगतो. आतापर्यंत काँग्रेस सरकारनं कलम तीनशे शहात्तर लावून ऐंशी वेळा राज्य सरकार बरखास्त केलं आहे, हे आपल्याला माहित असायला पाहिजे. आमच्या मुलीवर, आई बहिणीवर अन्याय अत्याचार होत आहे आणि होत राहिले, पण या सरकारनं नुसतं पाहिलं पण कधी प्रोपोगंडा केला नाही. जेव्हा कलकत्त्याचं प्रकरण येतं तेव्हा त्याच मुख्यमंत्री समोर येतात आणि आमच्या महाराष्ट्रात जेव्हा प्रकरण घडतं तेव्हा आमचा देवाभाऊ त्यांचा निकाल लावून देतो. म्हणून देवाभाऊसाठी तुम्ही टाळ्या वाजवल्या पाहिजेत. मग नेता कसा असावा? देवाभाऊ सारखा. आमच्या लाडक्या बहिणीचा भाऊ आमचा देवाभाऊ. काय म्हणायचं आहे आमचा देवाभाऊ? आमच्या लाडक्या बहिणीचा भाऊ. मला वाटते देवाभाऊना यावेळेस पंधराशे रुपये कमी पाठवले. कमी पाठवले का? मग जोरात म्हणा, आमच्या लाडक्या बहिणीचा भाऊ, आमच्या लाडक्या बहिणीचा भाऊ. दुसरं वाक्य, आम्ही देवाभाऊचे हात मजबूत करू. आम्ही देवाभाऊचे हात, आम्ही देवाभाऊचे हात. आपल्याला माहित आहे की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हावर विधानसभेची विधानसभेची निवडणूक पार पडणार, विधानसभेची कमळ चिन्हावर निवडणूक पार पडणार आहे. आणि आपल्याला हेही माहित आहे की आपल्याच जवळच्या नेत्यानं, काँग्रेस शासित नेत्यानं सांगितलंय की निवडून आल्यावर पहिले आम्ही लाडक्या बहिणीची योजना बंद करू. म्हणून आई बहिणींना तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही मजुरीला जात असाल, कोणाच्या घरी काम करत असाल किंवा जशी उपजीविका भागत असेल तशी भागवत असाल, पण पंधराशे रुपयाचा फायदा तुम्हाला झाला की नाही झाला? झाला ना? मग चोरांच्या हातात सरकार दिल्यावर पंधराशे रुपये परत घेतील की नाही? हो की नाही? मग त्यांच्या हातात सत्ता द्यायची का? कोणाच्या हातात सत्ता द्यायची? कोणाच्या हातात द्यायची? आमचा भाऊ, आमचा भाऊ, आमचा भाऊ. जय हिंद, जय भारत.
खूप छान असे.